मी बदललो यासाठी की जेव्हा मी तिकडं खासदार म्हणून होतो तेव्हा माझ्यावर अनेक गोष्टींचे दडपण होते. बऱ्याचशा गोष्टी आपल्या मनविरहित पण कराव्या लागायच्या. आणि एकदा माझा पराभव झाल्यानंतर जसं आपण म्हटलं तर मी मोकळंच होतो, मला काही मी कोणाला उत्तर देणं लागत नव्हतं. मग माझी मॉरल रिस्पॉन्सिबिलिटी एखाद्या विशिष्ट ठराविक जनतेप्रती नाही पण काही ठराविक लोकांप्रती ती संपली. मला कारण नसताना त्या ओझ्याखाली की हा माणूस मला आवडत नाही तरीसुद्धा मला त्याच्याशी संगमत करावं लागत होतं, मला या व्यक्तीचा विचार पटत नव्हता तरी माझ्या त्याच्याबरोबर मला काम करावं लागत होतं. ती माझी लायबिलिटी संपल्यामुळं मी जो अगोदर होतो, जसं मी मोकळा होतो, दडपण नव्हतं, मी स्वतःचा निर्णय घेऊ शकत होतो, त्या भूमिकेमध्ये मी परत आलो. मी स्वतःचे निर्णय घेण्यामध्ये यशस्वी झालो. मला जसं राजकारण करायचं आहे ते मी करण्यामध्ये यशस्वी झालो आणि त्याचा परिणाम विधानसभेमध्ये मला पाहायला मिळाला.